जिल्हा शहर ग्रीकोरोमन फ्रीस्टाईल आणि महिला सर्व खेळाडूंनी मार्च पाससाठी जायचं आहे.
सर्व जिल्ह्याच्या मार्गदर्शक व्यवस्थापकांना विनंती आहे, आपले कुस्तीगीर खेळाडू मार्च पाससाठी ताबडतोब घेऊन जावं, आपल्याला विनंती आहे.
मॅट नंबर 1 वरती यानंतरची कुस्ती 55 किलो ग्रीकोरोमन, विक्रम घाडगे नाशिक जिल्हा, ओंकार रेगडे अहमदनगर.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, संकेत यादव पुणे शहर निळा कास्टूम, 97 किलो फ्रीस्टाईल मॅट क्रमांक 2.
आर्या पाटील कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध कार्तिकी दौंडक पुणे जिल्हा.
चला यानंतर 55 किलो ग्रीकोरोमन विक्रम घाडगे नाशिक.
आखाडा क्रमांक 3 चालू कुस्तीनंतर 59 किलो अमेघा Gharat Raigad red, Sakshi Patil Sangli blue costume, Srushti Bhosale Kolhapur red costume, Pune जिल्हा आकांक्षा नलावड पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. कार्तिकी दौंडक पुणे जिल्हा फर्स्ट कॉल.
चला 55 किलो विक्रम घाडगे नाशिक रेड कास्टूम.